तर मंडळी, लवकरच आपल्या गौरी गणपतीचं आगमन होणार आहे.
बाकी
सगळे तयारीला लागले, तुम्ही लागलात का? नसाल लागलात तर मी आज तुम्हाला एका खूप छान शॉपमध्ये घेऊन आलेली आहे, जिथे तुम्हाला तुमच्या गौराईसाठी खूप सुंदर आणि तुमच्या बजेटमध्ये दागिने मिळणार आहेत. तर बघा, सुंदर असे हे सेट अगदी तुम्हाला बेसिक रेंज पाचशे रुपयापासून मिळणार आहेत. मग जशी तुम्ही क्वालिटी घ्याल, जशी व्हरायटी घ्याल, तशा त्याच्या प्राइस रेंज चेंज होणार आहेत.
बघा, असे प्रॉपर
सेट तुम्हाला अगदी गौराईंचे दोन पेअर म्हणजे पेअरमध्ये तुम्हाला पाचशे रुपयापासून मिळणार आहेत. मग जशी तुम्ही व्हरायटी घ्याल, जशी त्याची क्वालिटी घ्याल, तशा प्राइस रेंज चेंज होणार आहे.
अगदी
प्रीमियम क्वालिटीचे बघायला गेलं तर बघा, हे मोस्ट ट्रेंडिंग आत्ताचे असणारे चंद्रकोरमध्ये सुद्धा खूप सुंदर असे कॉम्बो आलेले आहेत. हे सुद्धा तुम्ही यावर्षी तुमच्या गौराईसाठी काहीतरी नवीन आणि हटके डिझाईन ट्राय. पारंपरिक साज म्हणजे अगदी पारंपरिक लुक करायचा असेल तरी अगदी पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिने सुद्धा तुम्हाला इथं बऱ्याच व्हरायटीमध्ये मिळणार आहेत.
करू शकता.
कोल्हापुरी साजमध्ये त्यांच्याकडे पन्नास प्लस डिझाईन्स आहेत.
मी आता तुम्हाला
तुम्हाला काही मोजक्या डिझाईन्स दाखवणार आहे. इथे तुम्ही आल्यानंतर तुम्हाला हजारोने डिझाईन्स बघायला मिळतील.
हा पण
बघा, मोस्ट ट्रेंडिंग खूप युनिक असा कोल्हापुरी साजमध्ये पॅटर्न आहे. हे अगदी प्रीमियम क्वालिटीमध्ये आहेत. तुम्ही जसे घ्याल, जसं तुमचं बजेट तुम्ही घेऊन याल, तशा बजेट वाईज तुम्हाला इथे गौराईसाठी छान असे दागिने अवेलेबल होणार आहेत.